चंद्र-सूर्य असेपर्यंत पतंगरावांचे कार्य आठवणीत राहील: आमदार विजय वडेट्टीवार. डॉ. पतंगरावजी कदम साहेब हे बिनधास्तपणे काम करणारे सामान्यातील असामान्य असे व्यक्तिमत्व होते. शिक्षण, समाजकारण अशा विविध कार्यातून त्यांनी आपली राज्यभर ओळख निर्माण केली होती. त्यांच्याकडे कोणत्याही मंत्रिपदाचे खाते आले तरी त्या खात्यास योग्य न्याय देण्याची ताकद त्यांच्याकडे होती. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं काम स्मरणात राहील, असे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री व माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. वडेट्टीवार हे कडेगाव तालुक्यातील वांगी येथे डॉ. पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ स्मारक लोकार्पण सोहळ्याच्या वर्षपूर्ती कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. यावेळी सतेज पाटील, माजी मंत्री आमदार डॉ. विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, विजयमाला कदम, डॉ. अस्मिता जगताप, माजी आमदार विक्रम सावंत, स्वप्नालीताई कदम, सागरेश्वर सूतगिरणीचे chairman doctor Shantaram Kadam, Mahendra Lad, doctor Jitesh Kadam आदी जण उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आमदार वडेट्टीवार म्हणाले, डॉ. पतंगराव कदम साहेब म्हणजे शेती आणि मातीशी नातं असणारं व्यक्तिमत्व होतं. आयुष्यभर या मातीला उजाळा देण्याचं काम त्यांनी केलंय. कोणत्याही कामासाठी त्यांच्याकडे गेलो की कधीही निराशा झाली नाही, पण आज राजकारणात ती परिस्थिती राहिली नसल्याचं ते म्हणाले. वारसाने आलेलं टिकवणं खूप कठीण असतं, पण आमदार डॉ. विश्वजित कदम ती जबाबदारी लिलया पार पाडत असून उद्याच्या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची धमक त्यांच्यात आहे. डॉ. कदम यांचे अपुरे स्वप्न ते नक्कीच पूर्ण करतील, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले, डॉ. पतंगराव कदम साहेब हे दिलखुलास असं व्यक्तिमत्व होतं. स्वकर्तृत्वातून देशाच्या राजकारणात देखील त्यांनी आपला दबदबा निर्माण केला होता. त्यांनी हजारो लोकोपयोगी निर्णय घेतले होते. त्यांचे काम पुढील शंभर वर्ष विसरू शकत नाही. कदम साहेबांच्या नंतर काय या प्रश्नाचं उत्तर विश्वजित यांच्या रूपाने मिळालं असून ते आपल्या सेवेसाठी तयार आहेत. त्यांचं नेतृत्व जपायचं आणि वाढवायचं हे तुमच्या हातात असून हे नेतृत्व मोठं करा, असं ते म्हणाले. यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, डॉक्टर कदम साहेबांनी आयुष्यभर महाराष्ट्रात काँग्रेसच्या विचारांची पेरणी केली. निष्ठा काय असते ते त्यांच्याकडून शिकावे. या मातीला कृष्णेचे पाणी देण्याचं काम स्वर्गीय डॉक्टर कदम साहेबांनी केलंय. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, या परिसरात ताकारी व टेंभूचे पाणी गावागावात पोहोचले, त्याचं श्रेय केवळ स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांचे आहे आणि हा इतिहास आहे आणि इतिहास कधी कुणी बदलू शकत नाही. आयुष्यभर त्यांनी गोरगरीब आणि सर्वसामान्य लोकांची सेवा केली. साहेबांचे विचार टिकवण्यासाठी लोकतीर्थची उभारणी करण्यात आली आहे. साहेबांचा विचार आणि दादांचं मार्गदर्शन यावर आपलं मार्गक्रमण सुरू असून पलूस कडेगाव मतदारसंघातील प्रत्येक घर हे माझं कुटुंब असून त्यांच्यासाठी आपण काम करतोय. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर जितेश कदम यांनी केले. डॉक्टर विजय होनमाने, जे के बाबू जाधव, उत्तमराव पवार, सुरेश निर्मळ यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी भारती विद्यापीठाचे उपाध्यक्ष डॉक्टर इंद्रजित मोहिते, सोनहिरा कारखान्याचे संचालक रघुनाथ कदम, भारती शुगरचे ऋषिकेश लाड, पुण्याचे नगरसेवक रामचंद्र कदम, युवक नेते दिग्विजय कदम, पुणे काँग्रेसचे सागर कदम, आदित्य कदम, हर्षवर्धन कदम, युवक नेते जयदीप भोसले, काँग्रेस युवक काँग्रेसचे प्रमोद जाधव, ज्येष्ठ नेते भीमराव मोहिते, दिलीपराव सूर्यवंशी, युवती काँग्रेसच्या प्रणाली पाटील, मालन मोहिते, सुनील जगदाळे, सिकंदर जामदार यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.